सुटला या मैदानाचा आणि चौतीस मध्ये सुंदर अशी सात गाड्यांच्यात लढत चालू झाली. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? लढत पाहायला मिळते. आदतचा हा रणसंग्राम आहे. पलीकडे कोराळकरांचा राजा पळतोय. अलीकडे इकडं सुंदर अशी गाडीमध्ये भैया ड्रायव्हरची लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर. गट क्रमांक चौतीसचा निकाल, चौतीसचा निकाल आहे. चौतीस मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून झालेली गाडी सुमित पाटोळे साथेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. महिब्याची गाडी सुंदर अशी गाडी पळवली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी. गाडी सेमीला पात्र. हार्दिक पैलवान कळंबीकरांची नवीन खरेदी महिब्याची गाडी सेमीला पात्र. घ्या पस्तीस लावून घ्या. एक वरती आई निलाताई प्रसन्न सर्जा रावण ग्रुप लेंगरे शकील भैया असे एक लेंगरे. दोन वरती सद्गुरु संत बाळूमामा प्रसन्न भैयासाहेब रुपनवर फडतरी.